manojjarangepatil आपल्या कार्यकर्त्यांसह समर्थकांसह जालन्याहून अंतरवाली सराटीकडे रवाना होत असतानाची ही सगळी दृश्य आहेत. बुलेटवर स्वार होताना जरांगे पाटील आपण पाहतोय. जालन्यामध्ये काही शिक्षकांनी जरांगे पाटलांची भेट घेतली होती आणि त्या शिक्षकांच्या भेटीनंतर त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आता मनोज जरांगे पाटील जालन्याहून अंतरवाली सराटीकडे रवाना होत असतानाची ही सगळी दृश्य आपण पाहतोय. जालन्याहून बुलेटच्या बुलेटवर स्वार होऊन जरांगे पाटील अंतरवाली सराटीकडे निघालेले आहेत. त्यांना भेटण्यासाठी देखील मोठी गर्दी, रस्त्याच्या दुतर्फा लोक जमा झालेले आहेत. जरांगे पाटलांसोबत फोटो काढण्यासाठी, सेल्फी घेण्यासाठी देखील अनेक लोक गर्दी करतायत आणि बुलेटवर स्वार झालेले जरांगे पाटील त्यांचा हा अनोखा अंदाज आपण पाहतोय. जालन्याहून अंतरवाली सराटीकडे आता जरांगे पाटील कूच करतायत. हे थेट दृश्य आपण पाहतोय. आपल्या कार्यकर्त्यांसह समर्थकांसह जरांगे पाटील आता अंतरवाली सराटीकडे रवाना होत आहेत तेव्हाची ही सगळी दृश्य आहेत. त्यांना भेटण्यासाठी, त्यांचा त्यांच्यासोबत एक सेल्फी काढण्यासाठी देखील लोक गर्दी करतायत. जालन्यात काही शिक्षकांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आणि शिक्षकांची भेट घेतल्यानंतर त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आता जालन्याहून बुलेटवर स्वार होत जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी आपल्या मूळ गावाकडे रवाना होत असतानाची ही सगळी दृश्य आपण पाहतोय. जोरदार घोषणाबाजी केली जाते. जरांगे पाटलांचे समर्थक या ठिकाणी मोठी गर्दी करतायत. त्यांचे चाहते देखील आपण पाहतोय. त्यांच्यासोबत एक फोटो घेण्यासाठी, सेल्फी घेण्यासाठी गर्दी करतानाची ही सगळी दृश्य आहेत. जालन्याहून अंतरवाली सराटीकडे जरांगे पाटील रवाना झाले. बुलेटवर स्वार होऊन जरांगे पाटील निघालेले आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली आहे. मराठा समाजातील बांधवांनी देखील मोठी गर्दी केल्याची ही दृश्य आपण पाहतोय. जोरदार घोषणाबाजी केली जाते. जरांगे पाटलांसोबत सेल्फी घेण्यासाठी देखील अनेक लोकांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. ही थेट दृश्य आपण पाहतोय. जालन्याहून अंतरवाली सराटीकडे जरांगे पाटील रवाना झालेले आहेत.